तुम्हाला सर्वाला प्रश्न पडला असेल ना, अशी कशी ही व्हिडिओची सुरुवात? तर चला, मी तुम्हाला पुढे दाखवतो या व्हिडिओत काय आहे ते. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल आपलं कुटुंबामध्ये. आज तुम्हाला एक सरप्राईज देतो आहे. मी डायरेक्ट आहे माझ्या गावी नावळ्यात. काल बसलो होतो कोकण कन्याला 1 ऑक्टोबरला. गर्दी होती म्हणून शूट वगैरे नाही केलं आणि एकटाच होतो ना त्याच्यामुळे. मग आता डायरेक्ट पोचलो आहे बघा दसऱ्यासाठी माझ्या मुक्काम गावी नावळे. आणि तुम्हाला सर्वांना माझ्या गावाहून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्व माझ्या सबस्क्राईब्सना. बघा माझं गाव किती सुंदर दिसतं, हिरवळ हिरवळ आणि सगळीकडे हिरवळ. आम्हालाच यायला भेटत नाही खरं तर. ही बघा, चोही कडून डोंगराने वेढलेलं असं माझं खेडेगाव आहे. एकदम खेडेगावसारखंच आहे, सर्व बाजूनी डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत त्या सर्व.
तो परत विजन तो सांगा, तो परत डोल घेणार नाही राजा. विजय तो खरंच काढत नाही ना.
आपल्या इकडे पारंपरिक नृत्य आमच्या समाजाचं गजा नृत्य चालू आहे. मान घेण्याचा प्रकार असतो एक. सगळ्यांच्या घरी जाऊन गजा नृत्य केले जाते. त्यानंतर काही नवस वगैरे असेल ते फेडले जातात. खोबऱ्याचा प्रसाद केला जातो, त्याला मान घेणं असं म्हणतात.
अंबाईच्या नाव, आईच्या नाव, भैरीच्या नाव, भैरीच्या नाव, भैरीच्या नाव, भैरीच्या नाव, खंडोबाच्या नाव, खंडोबाच्या नाव, मामाच्या नाव, दादाच्या नाव, आरतीच्या नाव, मातेच्या नाव, वागल्याच्या नाव, आईच्या नाव, आईच्या नाव, आईच्या नाव, भैरीच्या नाव, भैरीच्या नाव, बापूर भैरीच्या नाव, भैरीच्या नाव, खंडोबाच्या नाव, खंडोबाच्या नाव, मामाच्या नाव, दादाच्या नाव, बाबाच्या नाव, मातेच्या नाव, आरतीच्या नाव, वागल्याच्या नाव. हर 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 हर.
बोला.
ढोल दुसऱ्यान घ्यावा कोणतरी, दुसऱ्यान ढोल घ्यावा कोणतरी, ढोल दुसऱ्याने घ्यावा.
मी लावली त्याच्यात.
ही
ही ही ती दोन दोन. ते फणस माझा आहे.
बघ, निशाणी टाकायला लागलाय.
ते मी घातलेलं फणसाची बी.
हां.
मी लावलेलं. असं असं लागतो ना, धरतो ना.
हां.
एक वर्ष तुम्ही एवढं एक वर्ष धरेल ना, पाना पण धरत. तसं ते खाली आंबा येतो तसं. ते आंबे आंबे तो खाल्लेच आंबे.
आंबे हां, नाही आंबे नाही खाल्लेले तिकडचे.
आता ह्या वर्षी मी लई जातील. ह्या वर्षी धरला नव्हतं ना. हे आमची गाय.
इकडे बांधून ठेवलेलं असतं. मग आत्ता बांधले.
कोयरू गाय आमची, कोयरू गाय. ती छोटी असते ना घरात ना, तशी आहे.
हां. मॉडेलिंग करतोय त्याला. नागतोड आहे ना, आपण टोळ बोलतो याला, बाकी सगळीकडे नागतोडे बोलतात.
त्याचा शोध
तुमच्याकडे याला काय बोलतात ते कमेंट करून सांगा.
शोध लावला सगळं निघाला, त्याला काय म्हणतात ते.
एक काम होतं म्हणून पुतण्याबरोबर निघालो वैभववाडीला, म्हणजे आमच्या सिटीमध्ये.
हा ट्रॅफिक बेकार आहे.
हा.
गाडी आली ना की जागाच नाही. मला त्या दिवशी बेकार बेकार जागेवर गाडी गावली. यांना काय होतो, आपल्या बेस नाही ना कधी ग्रामपंचायत पण तिथं गाडी गावली.
हा. हा.
गाडी फुल अंगावर,
अरे बाबा,
बाजूला जागाच नाही ना. गाडी एवढी मोठी आहे,
ST गाडी बस आली.
दोन गाडी जाण्या एवढा तरी रस्ता पाहिजे का? तिकडे लोक बांधकाम करतात. व्हिडिओसाठी येऊ येऊ.
आता आम्ही आमच्या गावातून आमच्या सिटीमध्ये जाणार वैभववाडी. मी आज बाईक चालवली गावी, शूटिंग केली होती मगाशी, पण तो चालवता ना, मी स्वतः चालवली, त्याची शूटिंग नाही केली.
सगळे खोलून पुढे या डाव्या नाही बघ, भरपूर हा.
रानपी बघा, आमचा रानपी सीताराम झोरे.
ते सगळं बकर हे कराय.
ना
ती बघ पिशवी बघ, मीटर जवळ ठेवले बाय.
पाठीवर नाव हा. हा ते दिसते.
थोडा आजूबाजूचा व्ह्यू पण घ्या.
ते घ्यायचं व्ह्यू.
काय ते
बोला.
हा, ते आपले हे राहिलेलं देवाचं काम ते आता आता आम्ही संध्याकाळ झालेली आहे, त्यामध्ये करून आता ते करायच्या तयारी चाललेलं आहे आणि काम चालू आहे.
जेवण जेवण करतंय कोणी?
मामा आमचे सिनियर लोक ते करत आहेत.
हां. ते सिनियर लोक कारण बोलणार, जेवण बनवणार कोण आहे?
वरिष्ठ वरिष्ठ.
हां, सिनियर मी इंग्लिशमध्ये बोलू नको, समजणार नाही.
जेवण जेवण बनवणार पांडू शेळके.
काहीतरी शिवी दिली बोलते. पांडू शेळके. बाकी अंधार दिसतोय सगळा.
हा.
बाकी इकडे अंधार दिसतोय सगळा.
ते काय नाही, धन्या पावडर असते, बाकी काय नसतं. म्हणून ते एकदा आणलं मी सेपरेट.
मटन मसाला ना,
गरम मसाला, मटन मसाला.
अरे हा, आपल्याला जास्त माहिती हा देऊ शकतो, त्याला माहिती आहे काय चाललंय.
कोण?
हा संकेत जास्त माहिती तो देऊ शकतो. आता ॲक्च्युली ते काय चाललेलं आहे जरा तुम्ही आम्हाला एक्सप्लेन कराल का? आम्ही मुंबईची लोक, आम्हाला माहिती नाही आहे.
मला पण एवढं काही माहिती नाही.
Diplomatic answer.
नाही नाही, आमच्या गावच्या देवीचं काम बाकी होतं, तर मग ते आम्ही
Diplomatic answer. हां. हां, बाबी सांगेल. बाबी.
काय करायचं?
बाबी, ते काय चाललेलं आहे जरा सांगशील आम्हाला? काय प्रकार आहे?
देवाचं काम यांचं.
जोरात बोला, आवाज येत नाही.
ह्या ऐकतील तर परत ओरडतील.
म्हणून मी बोलत नाही. बरोबर बोलला तू. हा, तरी पण सांगून टाक शॉर्टकटमध्ये, चालेल.
त्यांचं देवाचं काम बाकी होतं, ते अनकम्प्लीट होतं, ते पूर्ण करण्यासाठी ते आता नवस फेडत आहेत ते.
ना, म्हणजे याला आपण नक्की काय बोलतो, राखण देणे.
हा, राखण देणे नाही, नवस फेडत आहेत ते.
नवस फेडणे, अच्छा.
नवस बोलले होते ते. त्यांचे काहीतरी बरं वाटायचं नसायचं त्यांना, त्याच्यामुळे घरगुती नवस बोलले होते.
हा, म्हणजे त्यांचे काहीतरी घरगुती सगळ्या भावबंधाने त्या.
ते हा, ते आता फेडत आहेत ते बकरा कापून.
अच्छा, आता कळलं तुम्हाला?
हो हो, कळलं कळलं.
आणि तुला पण कळलं काय संकेत?
हो.
तू गावचा असून तुला माहिती नाही. ही बघा माझ्या पाहुणचाराची तयारी. हा माझा मामाचा मुलगा, म्हणजे माझा मामे भाऊ सीताराम. कायम गावी आलो ना, प्रेमाने बोललो ना, घरी जेवायला दिल्याशिवाय जाऊ शकत नाही. आणि आज मी इथे राहिलो आहे, त्याचं कारण हाच आहे. आणि आज आता रात्री 11:30 वाजले, जेवलो बिवलो आणि आम्ही आरामात बसलो आहे.
शतपावली करतो आहोत आम्ही.
हां, शतपावली करतोय. आणि हा आपले सगळे व्हिडिओ बघतो, आपला सबस्क्रायबर आहे.
एकदम मस्त.
तो माझे व्हिडिओ कसे वाटतात तुला?
एकदम मस्त वाटतात आणि एकदम नॅचरल गावामध्ये आम्ही येतो, एन्जॉय करतो, जुन्या आठवणींना उजाळा देतो आम्ही आणि एकदम मस्त, म्हणजे एकदम लाईक भविष्यात आम्हाला ते बघायला पण खूप छान वाटतं.
सगळे मिळतात व्हिडिओ ना यूट्यूबवरती, सेव्ह करून ठेवायची गरज नाही.
एकदम मस्त छान वाटते आपल्याला ते.
हां.
त्यामुळे ते एकदम त्या जुन्या आठवणी बघितलं की जुन्या आठवणी येतात मस्तपैकी. गावच्या पद्धतीमध्ये एकदम झकास.
एक नंबर बोला भाऊ.
एक नंबर.
माझा एक नंबर म्हणजे सगळं माझं ते बोलायचं ते त्यांनी बोललं. तर तुम्ही पण याचं ऐकून व्हिडिओ शेअर करा, बघा, पूर्ण लाईक करा आणि शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.
तुम्ही पण बघा. आणि आणि कोकणाला भेट द्या.
हो, नक्कीच. आमच्या गावाला, आमच्या नावळ्या गावाला पण भेट द्या.
आपलं कोकण. नावळेगाव, नावळे गंगेरोडा लास्ट स्टॉप.
हां.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलं आहे.
एकदम आतमध्ये. हां.
तिथे तुम्हाला ते बघायचं. आता रात्री 12 नंतर आम्ही आता 1 वाजलेले आहेत. आम्ही थोडा वेळ थांबलो, आम्हाला वाघ बीक बघायला मिळतो.
अरे बापरे, वाघ येणार आहे? मी घरी जातो, वाघ आला तर.
कुत्रं वगैरे बाहेर ठेवलं आहे, ते ठेवलं, ते घेऊन जातात. आम्ही बघतो, एन्जॉय करतो, बसतो मस्तपैकी.
एक दिवस ह्याच्याबरोबर ना चांगल्यामध्ये व्हिडिओ करूया आपण एकदम मस्त दिवसाचा.
येऊन बघा. एकदम हो.
नावळ्याचा पूर्ण इतिहास काढूया, शोधून काढूया इतिहास आणि आपल्याला नक्की सांगेल तो.
ओके.
ठीक आहे, चला.
भविष्यात सर्वांना समर्पण. Bye bye.
Bye bye, thank you.
Thank you.
आणि अशा प्रकारे 2 दिवसांचा मुक्काम करून मी पुन्हा मुंबईला आलो.